अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्या एस आर टी शेतीला भेट देण्यासाठी चंद्रपूर जिल्ह्यातून आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी त्यांनी आपला एस आर टी पद्धतीने पेरलेला गहू बघितलेला आहे. आपण त्यांचा परिचय घेऊ दादांचा आणि त्यांना हा एस आर टी पद्धतीने जो आपण गहूची लागवड केली हा त्यांना कसा वाटतो, काय वाटतो, आपण अ, त्यांचं मनोगत घेऊ. दादा, तुमचा परिचय द्या एकदा.
विठ्ठल चौधरी, मोखाडा, तालुका वरोरा, जिल्हा चंद्रपूर.
बर, कसा वाटतो तुम्हाला या एस आर टी पद्धतीने केलेला आपला हा गहू जो?
खूप छान आहे ना.
छान आहे का?
हम्म.
आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण काडी कचरा पण आहे, आहे का नाही?
हो.
तरी पण गव्हाची क्वालिटी, गव्हाची ओंबी वगैरे कशी वाटते तुम्हाला?
गव्हाची लांबी खूप उंच वाढला आणि थोमेल आहे.
हा, या ठिकाणी बघू शकता आपण.
फुटवे भरपूर आलेले आहे.
हम्म, फुटवे खूप झालेले आहे.
फुटव्यांची संख्या खूप झालेली आहे गव्हाला. फुटव्यांची संख्या.
तुमचा परिचय द्या दादा.
मी प्रशांत खिरटकर, चंद्रपूर जिल्हा वरोरा, तसं गाव मोखाडा, शेती आहे ते.
हा, बर बर.
तर तुमचे व्हिडिओ पाहिल्यानंतर आणि तुम्ही स्वतः ते बियाणाचे बरेच प्रयोग स्वतःहून करत असता निवड पद्धतीनं, त्यामुळे एकदा आपल्या शेतीला भेट द्यावी अशी इच्छा झाली आणि इथं येऊन बघ बघलं असता खरंच आपली शेती एस आर टी पद्धतीची दुसऱ्याला मार्गदर्शन ठरेल अशीच आहे.
हा हा बर,
आता गव्हाची क्वालिटी तर खूपच सुंदर आहे. आमच्याकडे पेरीव गहू आहे, बियाणं पण भरपूर गेलेलं आहे, परंतु या क्वालिटीमध्ये गहू नाही.
बर. आणि याच्यामध्ये आता तुम्ही बघू शकता काडी कचरा किती भयंकर आहे, आहे की नाही?
काळी कचरा भरपूर आहे.
आणि एवढा ह्या असून पण पण ग- गव्हाच्या क्वालिटीमध्ये, फुटव्यांमध्ये काही असं ह्या- फरक दिसतो का तुम्हाला दादा?
हो, त्याच्या फुटव्यां हा.
नाही नाही
नाही नाही, फुटव्यांची संख्या उलट वाढलेली दिसते.
फुटवे खूपच आहे ना.
आहे ना? बर.
आणि बेड पण मुल आहे, बेड पण मऊ मऊ आहे, एकदम मुल आहे. हम्म.
हो.
दादा, तुमचा परिचय द्या.
मी विनोद दादाजी जांभोळे.
हा, काय वाटतं बरं तुम्हाला? हे आपण आता गेल्या चार वर्षापासून या जमिनीची नांगरणी केलेली नाही, कुठल्याही प्रकारची आंतरमशागत केलेली नाही, आहे का नाही?
अच्छा. हा हो हो.
या ठिकाणी आता तुम्ही मागील जे आपण मक्का घेतली होती त्याचे पण या ठिकाणी अवशेष तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो, आहे का नाही?
हा हा. हा हा. नाही नाही, इथं मागील पिकाचे अवशेष जरी असले तरी मला असं वाटतं की त्या जमिनीचे पोत टिकून आहे आणि त्यामुळे ही एवढी चांगली म्हणजे गव्हाची क्वालिटी आलेली आहे जमिनीमध्ये.
ते तो हा आहे का नाही? आहे का नाही?
हम्म.
दादा, तुम्हाला काय वाटतं? तुमचा परिचय द्या एकदा.
मी रोशन देठे, मोखाडा.
हा.